मन सोन्याचं जे सिंहासन होतं ना, त्या सुवर्ण सोन्याच्या सिंहासनाची प्रतिकृती आहे. आता बघा, या मूर्तीची ते स्थापना केव्हा केली आणि कोणी केली, तर शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीला 300 वर्ष पूर्ण झाली. त्यावेळी भारताच्या प्राईम मिनिस्टर इंदिरा गांधी आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे रायगडावर हेलिकॉप्टरने आले होते. त्यांच्या हस्ते मूर्तीचं अनावरण केलं. पंचधातूच्या असल्यामुळे रायगडचं जे क्लायमेट आहे ना, क्लायमेट वातावरणाचा याच्यावर काहीच परिणाम होत नाहीये. पण ही मूर्ती इथे बसवण्यामागचं कारण काय माहितीये का? या मैदानाला, या जागेला होळीचा माळ म्हणतात. भलं मोठं मैदान आहे. या ठिकाणी महाराजांच्या काळी प्रचंड मोठी होळी पेटवली जायची राजे असताना स्वतः, आणि त्या होळीमध्ये बक्षीस स्वरूपाने नारियल टाकायचे आगीमध्ये, आणि त्या होळीतून जो कोणी बहादर हाताने नारळ बाहेर काढेल अशा माणसाला भव्य इनाम, इनाम म्हणजे बक्षीस या ठिकाणाहून बहाल केलं जायचं. ते म्हणजे काय, हातातला 1.25 किलो सोन्याचा कडा, पायातला तोडा. तुम्ही संभाजी सिरियल पाहिले का? संभाजी सिरियल, संभाजी राजे 9 वर्षाचे असताना, वयाचे 9 वर्षाचे असताना पेटत्या होळीतून जो नारळ काढतात ती जागा इथलीच, हीच जागा ती तोशी, ती कुटुंब इथे जे आहे ना खेळताना, ती जागा हीच आहे.
हीच आहे का? हेच आहे.
ती मागची इमारत ही पूर्वीची हत्ती शाळा आहे ती हत्ती. आता तिथे ASIचं ऑफिस म्हणजे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचं ऑफिस, आता ते लोकांना पाहता येत नाही, गोडाऊन आहे ते. तुमच्या समोर बघा, जे समोर जे दूरवर पसरलं दुतर्फा बांधकाम दिसतं, ही गडावरचं पूर्वीचं shopping centre, super market, Big Bazaar, गडावरची पूर्वीची बाजारपेठ. 800 फूट तिची लांबी आहे आणि 40 फुटाची तिची रुंदी अशी. पूर्वीची लोक घोड्यावर बसून बाजार खरेदी करायचे, घोड्याच्या उंचीची ती बाजारपेठ आहे. ह्या साईडला 22 दुकानं आहेत आणि ह्या साईडला 22, असे टोटल 44 दुकानं आहेत. जी व्यापारी करणारे लोक होते, पाठीमागे राहायचे, मध्ये गोडाऊन आणि पुढे दुकानाची बाजारपेठ आहे. बघा, त्या बाजारपेठेतून बरोबर सरळ 1 किलोमीटर चालत गेलात का त्या देवळाकडे जाणार तुम्ही. माहिती सांगायचं माझं काम फक्त तुम्हाला दर्शनाला जायचं, तिथे अंतर 1 किलोमीटर. बघा त्या पोलाकडनं लोक वरती चाललेत, ते पायरी वगैरे काही नाहीये. मंदिर कसं वाटतं तुम्हाला, का मशिदीसारखं वाटतं की नाही? मशीद नाहीये, ते महादेवाचं मंदिर आहे. मुद्दाम तसं बांधलंय. तर त्यावेळी ते मंदिर मुघल सरदारांनी जर का लांबून कुठून पाहिलं तर मशीद असं वाटावं, तिथून ते नतमस्तक व्हावेत, येऊन तोडू नयेत म्हणून तसं बांधलं. शंकराचं मंदिर आहे. रायगडावर महाराज असताना सरळ सकाळी उठल्यानंतर घोड्यावर बसून शुभ कपडे परिधान करून त्या मंदिरात पूजेला जायचे. म्हणूनच छत्रपतींच्या मृत्यूनंतर त्यांच्या देहास अग्नी, मृत्यू तर त्यांच्या घरी झाला, पण त्यांच्या अग्नी त्या मंदिराच्या शेजारी ते घुमट दिसतं बघा तुम्हाला, ते गोलाकार, तिथे महाराजांची समाधी आहे.
गोलाकार.
आणि ती समाधी 1685 साली संभाजीराजांनी जीर्णोद्धारात आणली. इंग्रज कालावधीमध्ये तुटली आणि ती समाधी नंतर इंग्रज कालावधीमध्ये शोधण्याचं ज्याने काम केलं ते सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले यांनी 1869 मध्ये आणि 1926 साली समाधी जीर्णोद्धारात आणली. आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो शिवभक्त शिवरायांना त्या ठिकाणी मुजरा करायला येतात.
समाधी मंदिराचं दर्शन झालं का तिथून रिटर्न येताना दोघांच्या मध्ये एक दरवाजा बघा, पाहिलं का? त्या पायरीवर एक नाव आहे, नाव आहे मोडी लिपीमध्ये, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर.
इंदुलकर.
बांधकाम खात्याच्या प्रमुखाचं नाव.
नाव.
तुम्ही हिस्ट्री वाचली असेल की ज्याने शहाजहानचा ताजमहाल बांधला त्या कलाकाराने अशी कलाकृती पुन्हा तयार करू नये म्हणून त्याचे हात तोडले.
त्याला
पण ज्याने 14 वर्ष न थांबता संपूर्ण रायगडाचं काम केलं त्या हिरोजी इंदुलकरांच्या नावाची पाटी आज त्या मंदिराच्या शेजारी पायरीवर आहे. एवढंच त्याने बक्षीस महाराजांना ते हिरोजी म्हटले की धन दौलत सोनं चांदी राजे विकले जातात. जेव्हा जेव्हा तुम्ही रायगडावर असाल आणि तुमचं उजवं पाऊल मंदिरात जाताना ज्या पायरीला स्पर्श होईल त्या पायरीवर फक्त माझ्या नावाची पाटी लावण्यात परवानगी द्या. एवढंच बक्षीस त्या हिरोजीने या स्वराज्यातून म्हणजे राजांच्या खजिन्यातून स्वीकारलं. काय तर महाराज तुमच्या पायाचा स्पर्श मला सतत व्हावा म्हणून त्या ठिकाणी नावाची पाटी आहे. तेच बक्षीस त्याचं आहे बघा. अशी लोक, अशी माणसं या स्वराज्यात एकत्रित जन्माला आले म्हणून हयात असताना जिजाऊ साहेबांना हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार झालं. म्हणून तुम्हाला एक शेर सांगतो की अंधार पडला पाहता एक दिवा पाहिजे, अंधार पडला पाहता एक दिवा पाहिजे. आणि या महाराष्ट्राला नव्हे तर या संपूर्ण देशाला पुन्हा एकदा तो जिजाऊंचा शिवा पाहिजे. घासल्याशिवाय धार नाही आज या तलवारीच्या पातीला आणि शिवचरित्राशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. तांदूळ शिजल्यानंतर भात म्हणतात, अंधाराला रात्र म्हणतात. आणि या महाराष्ट्रात राहून छत्रपती शिवरायांना जो कोणी विसरेल ना त्याला खरोखर सर्वजण हिजड्याची जात म्हणतात. इथे माझी महत्वाची माहिती संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाऊण तासला गेला तुम्हाला तिकडे नाही जाऊन यायला तिथे जेवण.